तर पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. एकदंत मल्टीस्पेशलिटी डेंटल दाताच्या क्लिनिकच्या उपचार पद्धतीत दाताचा एक्सरे, रूट कॅनल उपचार, दात साफ करणे, दात काढणे, कृत्रिम दात बसवणे, मेटल क्राऊन, सौंदर्य प्रवर्धक उपचार, लहान मुलांच्या दात उपचार, वेडेवाकडे दात सरळ करणे इत्यादी उपचार केले जातात, असे डॉक्टर प्रियंका बुचुडे यांनी सांगितले आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रियंका बुचुडे. माझं BDS graduation जे आहे ते SMBT dental college Nashik इथे झालं आहे. आणि एक महिन्यापूर्वी मी इथे राष्ट्रमाता जिजाऊ चौक ठाकरे नगर इथे मी क्लिनिक चालू केलं आहे. तर माझ्याकडे माझ्या क्लिनिकमध्ये ज्या उपलब्ध सुविधा आहेत, तर दाताचं एक्सरे, दात साफ करणे, दाताचं रूट कनाल करणे, लहान मुलांच्या दातांवरील ट्रीटमेंट, अक्कलदाढ काढणे, वेडे वाकडे दात सरळ करणे, तसेच कॅप बसवणे. कॅपमध्येही 2-3 प्रकार आहेत. दाताच्या कलरची कॅप, मेटलची कॅप व झिरकोनिया म्हणून एक मटेरियल आहे, त्याचीही कॅप आपल्याकडे उपलब्ध आहे. तसेच तज्ज्ञ डॉक्टरांची टीम पण आहे वेगळ्या वेगळ्या स्पेशालिटी डेंटल ट्रीटमेंटसाठी. इम्प्लांट सुविधाही उपलब्ध आहे आपल्याकडे. स्माईल डिझायनिंग पण करतो आपण. या सर्व दाताच्या ट्रीटमेंट आपल्या दवाखान्यामध्ये, माझ्या दवाखान्यामध्ये होतात.
मॅडम, सौंदर्य प्रवर्धन उपचार पद्धत म्हणजे काय?
सौंदर्य प्रवर्धक उपचार पद्धत म्हणजे हेच स्माईल डिझायनिंग किंवा मग समोरच्या दातामध्ये सपोज गॅप असेल तर मग तो गॅप भरून पेशंटला म्हणजे असं एवढं कॉन्फिडन्स नसतो की सपोज समोरच्या दातामध्ये गॅप आहे तर मग त्या दातांवरील गॅप वगैरे भरून एस्थेटिकली त्याला प्रॉपर करेक्ट करून तेवढं पेशंटमध्ये कॉन्फिडन्स येतो की प्रॉपर आपण स्माईल करायला पाहिजे म्हणून असं.
भरपूर आता मुलांमध्ये दात किडल्याचे प्रमाण वाढलेले आहे, तर ते कशामुळे वाढले आणि त्याच्यावर उपचार पद्धती काय?
आता लहान मुलांचं तर समजतोच आपण की लहान मुलांचं चॉकलेट खाणं, गोड खाणं हे आहे. आणि जे मोठे आहेत आता भरपूर लोकांचं असं आहे की बाहेरचं खाणं जास्त वाढलेलं आहे, पिझ्झा असो, बर्गर असो, तर मग या गोष्टींमुळे पण खूप जास्त केरीजचं प्रमाण वाढलं आहे मोठ्या लोकांमध्ये.
तुम्ही म्हणलं बर्गर, पिझ्झा, याचा काय परिणाम काय होतो नेमका?
त्याच्यामध्ये मोस्टली तरी शुगर लेवल वगैरे थोडंसं हाय असतं या सगळ्या डाएट्समध्ये, तर मग त्याच्यामुळे केरीजचं प्रमाण मोठ्यांमध्ये जास्त आहे.
कवळी बसवणे म्हणजे मॅडम?
कवळी म्हणजे ज्या पेशंटमध्ये एकही दात नसतो किंवा मग काही दात आहेत आणि काही दात नाही आहेत, तर मग अशा लोकांमध्ये पूर्णच दातांची कवळी बसवतात किंवा मग जेवढे दात नाही आहेत तेवढे दात रिप्लेस करता येतात आणि नॉर्मल त्यांना खाता येत.
बरेच जण म्हणतात वर्षातून, डॉक्टर म्हणतात 2 वेळेस 3 वेळेस स्वतः स्वच्छता करून घ्यावं का?
दातांची सफाई करायला पाहिजे. तर कारण की पहिले तर चेकअप करायलाच पाहिजे कंपल्सरी, की आपण हे आहे की आपण लक्ष देत नाही स्वतःकडे, दातांकडे, मोस्टली तरी दातांकडे, किडले तर किडू द्या. कसं आहे, जेवढं तुम्ही अर्ली ट्रीटमेंट करण्यासाठी येणार, सपोज थोडंसं दात किडलाय तर तुम्ही त्याला सिमेंट भरून घेतलं तर ते पुढे त्याचं प्रोग्रेशन होत नाही. आपण जोपर्यंत दुखत नाही तोपर्यंत येत नाही. मग त्याचं रूट कनाल करणं, कॅप करणं, त्याच्यासाठी खर्चही वाढतो आणि सिटिंग्स पण तुम्हाला जास्त वेळेस यावं लागतं. मग त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक 6 महिन्याला सपोज चेकअप केलं, दात सफाई करून घेतली तर प्रॉब्लेम्स पण कमी होतात दाताचे आणि खर्चही तुमचा वाचतो. प्लस नॉर्मल फंक्शनमध्ये पण तुमचे दात राहतात किंवा काढायची गरज पडत नाही, रूट कनाल करण्याची जास्त गरज पडत नाही.
मुख कर्करोग चिकित्सा म्हणजे मॅडम?
मुख कर्करोग म्हणजे कॅन्सरच. मोस्टली जे लोक जास्त तंबाखू, गुटखा वगैरे खातात या लोकांमध्ये जास्त कर्करोगाचं प्रमाण आहे. की म्हणजे 10 ते 15 वर्षापासून गुटखा खाताय, तंबाखू खाताय, अशा लोकांमध्ये जास्त कर्करोगाचं प्रमाण आहे. आणि जोपर्यंत त्यांचं माउथ ओपनिंग कमी होत नाही तोपर्यंत त्यांना लक्षात येत नाही की हे किती सिव्हिअर झालंय म्हणून. मग बऱ्याच जणांचं तर म्हणजे थर्ड स्टेजला वगैरे असं समजल्यानंतर मग तशा केसेस ट्रीट करणं थोडंसं डिफिकल्ट असतं. त्याच्यामुळं या गोष्टी तरी टाळायला पाहिजे, होता होईल तेवढं.
वेगळं पण काय आपल्या क्लिनिकमध्ये भरपूर दाताचे दवाखाना आहे, आपल्याकडे वेगळी सुविधा काय आहे विशेष?
माझ्याकडे तर सर्व काही ट्रीटमेंट होतात असं काही नाही, पण आता स्माईल डिझायनिंग असो, एस्थेटिक डेंटिस्ट्री असो, आता या गोष्टींवरती सध्या जास्तच सगळीकडे आता यंगस्टर आहे तर त्यांना कसं म्हणजे एस्थेटिकली जास्त सगळ्या लोकांना हे पाहिजे स्माईल डिझायनिंग. त्याच्यानंतर समोरच्या दातामधला जो गॅप आहे, एकदम दोन दातांच्या मोस्टली तरी काय आहे की बऱ्याच जणांच्या समोरच्या दोन दातांच्या मध्ये गॅप असतो, तर ते करेक्ट केल्यानंतर जो कॉन्फिडन्स येतो समोरच्याला स्माईल करण्याचा. म्हणजे आधी तर कसं लाजतात लोक की नाही बाबा माझ्या समोरच्या दातामध्ये गॅप आहे, आपण हसायला नाही पाहिजे. तर मग हे गॅप भरणं, स्माईल डिझायनिंग करणं हे माझ्याकडे आहे स्पेशालिटी.
आपल्याकडे काही फॅसिलिटी म्हणजे काही आता काही कॅम्प लावतात, काही डिस्काउंट देतात, असं काही आपलं चालू आहे का?
हो, तसं सध्या तरी माझं संडेला फ्री चेकअप असतं, म्हणजे ट्रीटमेंट फ्री नाही पण चेकअप मी फ्री करते. आणि कॅम्प वगैरे तर आता हे बाजूच्या शाळेमध्ये कॅम्प घेतलेला मी छोट्या मुलांसाठी.
मॅडम, मग असं वेगळं एखादा पेशंट तुमच्याकडे ते कुठं काही झाला नाही, एक महिन्यामध्ये तो फिरून तुमच्याकडे आला, असा काही अनुभव आहे का?
हां, तसं तर एक आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये एक पेशंट होती. तर तिचं म्हणजे तिला सूज आलेली. तर मग सूज आलेली तर तिने म्हणजे 1-2 दवाखाने फिरलेली ती. तिला फरक नाही नव्हता पडला तिकडे. तर मग म्हणजे फरक तिने गोळ्या घेतल्या तिकडनं. मग थोडंसं सबसाईड झाली असेल तिची सूज. मग परत आणखीन घाटीमध्ये पण गेल्या वाटतं त्या. पण मग तिथे पण त्यांना बऱ्याच चकरा मारायला लावल्या, तर मग तिथे पण त्यांचं सॅटिस्फॅक्शन नाही झालं. मग त्यांचं असं होतं की तिकडे गेले ते घाटीमध्ये तर एक डॉक्टर ट्रीटमेंट करत नाही तिथे. प्रत्येक म्हणजे रूट कनाल एक करणार, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सिमेंट एक वेगळं डॉक्टर भरणार, कॅप वेगळं डॉक्टर करणार आणि त्यांचं 5 दातांचं काम होतं. तर मग त्यांना ते आवडलं नाही. मग ते तिकडनं फिरून मग इथे आले आणि इथे त्यांनी सगळं काही ट्रीटमेंट त्यांचं करून घेतलं.
शेवटचा प्रश्न, काय आव्हान करसाल तुम्ही नागरिकांना दाताची काळजी घेण्याची?
नागरिकांसाठी तर मी हेच आवाहन करेल की प्रत्येक 6 महिन्याला तुमचं डेंटल चेकअप तुम्ही करायलाच पाहिजे कंपल्सरी. जेणेकरून जे पण काही प्रॉब्लेम आहे, बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला लक्षात नाही येत की दातामध्ये काय प्रॉब्लेम आहे काय नाही. आता आमच्याकडे आल्यानंतर समजतं की नाही नाही या दाताला कीड लागलेली किंवा मग आत्ताच सुरुवात झालेली आहे. मग लगेच त्या दातामध्ये तुम्ही जर सिमेंट भरलं तर त्याचं प्रोग्रेशन पुढे होणार नाही आणि तो दात बरेच दिवस तुमचा फंक्शनमध्ये राहील.
आपल्या क्लिनिकचा पत्ता आणि नाव सांगा.
एकदंत डेंटल क्लिनिक, राष्ट्रमाता जिजाऊ चौक, ठाकरे नगर.